नमस्कार, Student Academy मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू भारत सरकार सिगरेटवर वेगवेगळे कोणते टॅक्स लावते आणि सिगरेटची मूळ किंमत काय आणि शेवटी किंमत कोणत्या किमतीला कस्टमरला सिगरेट दिल्या जाते किंवा विकल्या जाते. पहा, तर पहिल्यांदा मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट, इकडं यायला सगळं क्लिअर बाबा. पहिल्यांदा सिगरेटची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट म्हणजे सिगरेटला बनवण्यासाठी कॉस्ट किती लागते? 3 रुपये 50 पैसे. हे सगळे अप्रॉक्सिमेट व्हॅल्यूज आहेत. त्याच्यानंतर एक्साइज ड्युटी सिगरेटवर गव्हर्नमेंट किती लावते? 5 रुपये एक्साइज ड्युटी लावते. त्याच्यानंतर 28% जीएसटी आणि सेस हा जवळपास किती रुपये होतो? 3.5 रुपये होतो प्रत्येकी सिगरेटवर. आणि त्यानंतर लॉजिस्टिक्स आणि डिस्ट्रीब्युशन म्हणजे ट्रान्सपोर्टेशन आणि डिस्ट्रीब्युशनसाठी लागणारा चार्ज, तर हा 2 रुपये पकडलेला आहे जवळपास. आणि त्यानंतर मार्जिन्स रिटेलरचे, मॅन्युफॅक्चररचे आणि होलसेलरचे, या सर्वांचे मॅन्युफॅक्चरिंगचे सगळे मिळून आपण किती चार्जेस कन्सिडर करणार आहोत? तर 5, सॉरी, 4 रुपये कन्सिडर करत आहोत. तर हे सगळे जर चार्जेस आपण कन्सिडरेशन केले तर आपल्याला भारतामध्ये एक सिगरेट जवळपास किती रुपयाला भेटते? 18 रुपयाला, ज्याची की मूळ किंमत आहे फक्त 3.5 रुपये. धन्यवाद.